अन्नपूर्णा माता. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो तेव्हा नको ते विषय काढून चर्चा केली जाते. तेवढ्यात घरात किरकिर, वाद सुरू होतात. पती पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यापैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढत जातात, भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्यात उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देणे. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कुणाला कोणताच सल्लाही देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्न, मुंजीला कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवण्यापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावरती ठेवतात. काहीशी ते ज्ञान अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्यासाठी प्रथा आहे. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्या मागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणारे हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंच महायज्ञ रोज करावा. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे, अतिथी देवो भव ही म्हणणी त्यासाठीच वापरतात. कावडे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गाई व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. त्यावेळी संकेत येतात. त्यावेळी कुणाचा तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान न केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते.
विनंती, ताटावरून उठविणे, उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत न कळत काही चुका होत असतात, पण परिणाम मात्र नंतर त्याच्याशी संबंधित सर्वांनाच त्रासदायक ठरतो. म्हणून अन्नपूर्णा मातेचा आदर करा. ताटातील अन्न वाया घालवणे, टाकून देणे हे देखील पापच आहे. अन्नाचा आदर करा व ते व जे ताटात वाढलेले असेल त्याला कधीच नाव ठेवू नका. कधी कधी रात्री अपरात्री प्रवासात ते प्रवास ते देखील मिळत नाही. अशा वेळी खिशात पैसा असूनही काही उपयोग नाही. सर्वांना नम्र विनंती, वाचून त्याप्रमाणे सदाचरण करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.